अरे कोण आला अरे कोण आला रे कोण आला शेतकरी एकजुटीचं अरे शेतकरी एकजुटीचं अरे या दरक्षांचे करायचं का या सरकारनं या अधिकाऱ्यानं झोपेचं सोंग घेतलंय आणि म्हणून आज शेतकरी झोपलेल्या सरकारला जाग करण्यासाठी सोंग करतोय.
जे लोकप्रतिनिधी आहेत तर ते उपोषणकर्त्यांना भिकारचोट म्हणलेले आहेत, याच्याबद्दल काय म्हणता तुम्ही?
तेच लोकप्रतिनिधी भिकार चोट आहेत. त्यांनी भिका मागून मागून आमचं खाल्लंय रे, आमच्या टाळूवरचा लोणी तुम्ही खाल्लंय रे. काय तुम्ही केळं विकत होते म्हणला ना, काय तुम्ही सरपंच होते म्हणला ना, मग कुठून आल्या रे एवढाल्या बंगले, एवढाल्या प्रॉपर्ट्या तुमच्याकडं? कुठून आल्या रे एवढ्या गाड्या तुमच्याकडं? तुमचे पोरं रे इंडीवर फॉर्च्युनर मध्ये फिरता रे, तुमच्या पोरी आमदार झाले रे, तुमचे पोरं नगराध्यक्ष झाले रे. भिकार चोटांनो, आमच्या शेतकऱ्याच्या टाळूवरचा लोणी खाऊन खाऊन मोठे झाले, पोचलेत तुम्ही. कुठं फेडणार एवढा मोठा पाप तुम्ही? आमच्या हक्काचा आमच्या सरकारनं दिलेला आमच्यापर्यंत पोहोचू देत नाही. सर्वात मोठे भिकार चोट तुम्ही अधिकारी आणि तुम्ही लोकप्रतिनिधी इथल्या. घाबरू नका यांना, लोकशाही आहे. घाबरण्यासाठीच का छत्रपती शिवाजी महाराजांनी हे राज्य उभं केलं रे? आपल्या मावळ्यांनी रक्त सांडलं यांना घाबरण्यासाठी. या वाळगुंडांना, हे वाळू काढणारे, हे रात्री दारू विकणारे, हे अवैध धंदे करणारे, हे आपल्या आई बहिणीवर वाईट नजर टाकणारे वाळगुंड, यांना तुम्ही घाबरतात का? छत्रपती शिवाजी महाराजांनी काय शिकवलं? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काय शिकवलं? अरे उभे राहा, मैदानात या, लोकशाहीची ही तलवार बाहेर काढून गावागावात इलेक्शनला उभं राहा. मी सांगतोय, पंचायत समितीला उभं राहा, जिल्हा परिषदला उभं राहा, यांची बोकांडी पाय देऊन निवडून या आणि आपले काम आपण स्वतः करा. वारंवार सांगतोय, या भेकडांना घाबरू नका. यांना वजन लागत असेल, अर्जावर यांना पैसा लागत असेल तर नारायणराव, विकासराव, इथून पुढचं आपलं उद्याचं आंदोलन ठेवा. हे सगळे शेतकरी तरुण पोरं सोबत घ्या, नागडं व्हा, हातामध्ये भिकारी व्हा, हातामध्ये भगुने घ्या, मध्ये या अधिकाऱ्यांना भीक मागून या अधिकाऱ्यांना पैसे द्या. यांना अतिरिक्तचे पैसे जर काही मागत असेल तर शेतकऱ्यांना जाग्यावर तिथं नागडं व्हा आणि त्याचा लाईव्ह करा. पूर्ण महाराष्ट्राला त्याच्या पाहुण्या रावळ्याला बघू द्या, त्याच्या बायकोला बघू द्या, त्याच्या लेकराला बघू द्या की तू जो तो सकाळी खातोय, तुझ्या गाडीत एसीत फिरतोय, तुझ्या बंगल्यात राहतोय, तो आमचा गोर गरीब कष्टकऱ्यांनी इमानदारीने इमान इतबाऱ्याने कमवलेला तो पैसा आहे आणि आम्ही तुझ्या बापाला भीक देतो आणि तुझ्या लेकरांना पोचतोय, तुझं शिक्षण करतोय. हे आंदोलन छेडल्याशिवाय आता पर्याय नाही. ही भ्रष्टाचाराची साखळी आता पोखरल्या गेली आहे. ग्रामसेवकापासून तर विभागीय आयुक्तापर्यंत यांचे धागे दोरे आहे. हे लोक पैसे घेतल्याशिवाय काम करत नाही आणि तुमच्यासारखे शेतकऱ्याचे तरणे बाण.
पोरं जर का आवाज याच्यावर उचलला नाही तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्वप्नातल्या Maharashtra सारखा स्वप्नातल्या देशासारखा आदेश कधीच होऊ शकणार नाही. म्हणून तिथल्या तरुणांनी आता जागवणं गरजेचं आहे. इथल्या प्रत्येक तरुणांनी आता सोंग घेणं गरजेचं आहे आणि प्रत्येक अधिकाऱ्याला टेबलो टेबली उघडं पाडणं गरजेचं आहे. तरच ही व्यवस्था बदलेल असं मला वाटतं. तर नागडं होऊन भीक मागून यांना या अधिकाऱ्यांना आम्ही पैसे देणार आहे लाईव्ह करून पैसे यांना देणार आहे. आता यांची लाज या अधिकाऱ्यांची यांनी सांभाळावी. एव- एवढं तीस तीस चाळीस चाळीस पंचवीस पंचवीस दहा दहा पंधरा पंधरा वर्ष ड्युटी केली दहा पाच हजारासाठी आपली लाज घालू नका. याच्यानंतर एकही अधिकाऱ्यांना मस्टरसाठी ग्रामपंचायत पासून तर तहसीलदारापासून तर सीओ पर्यंत पैसे मागितले तर त्यांना उघडं पाडण्याचं काम या ठिकाणी आमची संघटना आमचे तरुण बांधव शेतकरी पोरं या ठिकाणी करणार आहेत.
तर तसं काही काम पुन्हा एकदा करण्याची गरज वाटते का तुम्हाला?
हे बघा हे आंदोलन एका माणसाचं नाहीये. ही साखळी एका माणसाची नाहीये. ही पार मंत्रालयापर्यंतची साखळी आहे. मंत्रालयामध्ये दोन दोन लाख रुपये दिले तेव्हा वीस लाखाचं काम मंजूर होतं. वीस लाखाचं काम मंजूर झालं एक लाख रुपये दिले तेव्हा त्याचं इस्टिमेट त्याचं एमबी होतं. एमबी झाल्यानंतर पुन्हा दोन लाख रुपये दिले की त्याचं बिल खात्यावर येतं. अशा वीस लाखाच्या कामाला पाच पाच लाख रुपये खर्च आहे. आणि म्हणून ही साखळी तोडायची असेल तर एकदम पेटून उठावं लागेल. छत्रपती शिवाजी महाराजांनी जसा उद्रेक केला छत्रपती शिवाजी महाराजांनी जसा- जसा विद्रोह केला जसा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी विद्रोह केला जसा भगतसिंगांनी विद्रोह केला इथल्या प्रत्येक शेतकऱ्याच्या तरुणाला तो विद्रोह करावा लागेल. तरच यांची मुस्कटदाबी होऊ शकते. अन्यथा हे शेतकऱ्यांना गिळंकृत केल्याशिवाय राहणार नाही. हा एक मोठा राक्षस आहे आणि या राक्षसाला मारायचं असेल तर रामबाण उपाय एकच आहे. समोर या टेबला टेबलावर झगडा टेबला टेबलावर यांना जाब विचारा. झोपलेले नाहीये. त्यांनी झोपेचं सोंग घेतलंय सोंग. आणि झोपेचं सोंग घेणाऱ्या माणसाला आपल्याला सोंग घेऊनच उठवावं लागतं. म्हणून हे सोंग आम्ही या ठिकाणी घेतलेलं आहे. आता ते झोपायची हिमाकत पुन्हा करणार नाही. आता जर का त्यांनी झोपाची हिमाकत केली तर त्यांच्या वरिष्ठांच्या अधिकाऱ्यांच्या बंगल्यामध्ये घरांमध्ये हे सोंग आम्ही घेऊन जाणार आहोत. इथल्या माजी खासदारांनी हे कार्य केलं असेल. हे कार्य करत असताना एखाद्या समाजावर अन्याय झाला असेल म्हणून त्यांचा टांगा पडती घोले घोडे फरार या नगर परिषदला मला वाटतं या जनतेने केलेला आहे.
तेच कारण आहे.
पण हे केलेलं असताना ही हार ही हार लोकसभेची हार ही विधान परिषदेची हार झाली असताना हा बाबा काय म्हणतो ऐकलं का तुम्ही? जातीय समीकरण बनलं म्हणून आमचं निवडून नाही. अरे आतापर्यंत जातीय समीकरण बनून तुम्ही निवडून आल्यात.
गोल टोपी.
आतापर्यंत मराठांना या दलितांना या गोरगरिबांना या कष्टकऱ्यांना शिव्या देऊन तुम्ही तुमच्या सत्ता स्थापन केल्यात. आतापर्यंत मुस्लिमांना शिव्या दिल्या वेगवेगळ्या जातींना शिव्या दिल्या आणि जातीय समीकरण बिघडवण्याचं काम तर तुम्ही या ठिकाणी केलं.
तुम्ही आमच्या समाजाचे आंदोलन करणाऱ्या नेत्याला काय काय वाकडा बोलला? तो नेता त्या ठिकाणी बीडमध्ये असताना देखील लाजा वाटू द्या रे. माझी जालन्याचे खासदार तुम्ही माननीय मनोज जरांगे पाटील या ठिकाणी येऊन गेले. तुम्हाला लाज कशी वाटली नाही? तुमचं घर या ठिकाणी एक पावलाच्या अंतरावर नाही आणि तुम्ही या ठिकाणी आलेले नाही. तुमचं कर्तव्य अक्षरशः तुम्ही विसरलेले आहात आणि म्हणून जनता तुम्हाला आता उखडून फेडल्याशिवाय राहणार नाही. नवीन पर्याय या तालुक्याला निर्माण केल्याशिवाय राहणार नाही. आणि नारायण लोखंडेच्या रूपात विकास जाधवच्या रूपात असे एक ना अनेक तरुण या गावागावामध्ये तालुक्या तालुक्यामध्ये उभे राहणार आहे. या व्यवस्थेच्या छातडावर पाय देऊन ही व्यवस्था सुधरवण्याचं काम गोरगरीब कष्टकरी शेतकऱ्यांसाठी आता हे तरुण करणार आहेत आणि तरुण हे संघटन या ठिकाणी करतायत आणि त्याचं फळ या ठिकाणी आपल्याला हे दिसून येत आहे. आजचे. आजच्या तरुणांना धंदा आहे का? आजच्या तरुणांना व्यवसाय आहे का? आजच्या तरुणांना नोकरी आहे का? मग तुमच्याकडे काय आहे? आजच्या तरुणांच्या लेकरांना शिक्षण तरी आहे का? जे तरुण शिक्षण घेत आहेत त्यांना व्यवस्थित शिक्षण तरी आहेत का? अरे तुमच्या शाळेच्या इमारती तरी नीट आहे का? तुमच्या शाळेत पिण्यासाठी व्यवस्थित पाणी तरी आहेत का? तुम्हाला रस्ते येण्या जाण्यासाठी नीट आहेत का? नाही ना. मग काय राहिलंय तुमच्याकडं? आयुष्यराजा आयुष्याराम तुमच्या वाट्याचं भोगलंय ना दानवे साहेबांनी? तुमच्या वाट्याचा आयुष्यराम भोगलाय ना सत्तार साहेबांनी? तुमच्या वाट्याचा आयुष्यराम भोगताय ना चव्हाण साहेब? तुमच्या वाट्याचा आयुष्यराम भोगताय ना कल्याण काळे? अरे या सगळ्या लोकांनी लुटून खाल्लंय ना टाळूवरचं लोणी खाल्लंय ना तुमच्या. कधी जागणार आहात? कधी तुम्हाला जाग येणार आहे? आता तुमच्या हातात मायबापो काही राहिलं नाही. अरे आता लढा! नागडं व्हायला घाबरताय काय तुम्हाला? नागडं केलं यांनी. तुम्ही मंद झालात. तुम्ही मानसिकतेमध्ये झगडतायत. अरे यांना झगडा बाहेर या आणि या रणांगणात उडी घ्या. उभा राहा आणि यांना उत्तर द्या. याशिवाय आता तुमच्याकडं पर्याय राहिलेला नाही. नाहीतर तुमची देखील अवस्था त्या बांगलादेश सारखी त्या नेपाळ सारखी त्या श्रीलंकेसारखी त्या म्यानमार सारखी झाल्याशिवाय राहणार नाही. ही गोष्ट या तरुणांनी महाराष्ट्रातील शेतकऱ्याच्या पोरांनी लक्षात घ्यावी. अरे कोण आला? अरे कोण आला रे कोण आला? शेतकरी एकजुटीच अरे शेतकरी एकजुटीच अरे आता लोकशाहीचं करायचं का? या सरकारनं या अधिकाऱ्यानं झोपेचं सोंग घेतलंय. आणि म्हणून आज शेतकरी झोपलेल्या सरकारला जाग करण्यासाठी.